नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज बऱ्याच दिवसांनी तुमच्या भेटीला आली आहे. आज मी तुमच्यासमोर अतिशय सुंदर अशा तीन कविता सादर करणार आहे. या कविता आहेत श्रीयुत ललित धोत्रे यांच्या. आपण कवितेकडे वळण्यापूर्वी थोडक्यात ललित धोत्रे यांची थोडीशी माहिती घेऊया. ललित धोत्रे यांचा मोहोर हा काव्यसंग्रह डिंपल पब्लिकेशन यांनी प्रकाशित केलेला आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट अशी की या संग्रहाला आधार प्रतिष्ठान बोरगाव सांगली व मराठी साहित्य मंडळ ठाणे यांचा राज्यस्तरीय पुरस्कार आणि मराठी वाङ्मय परिषद बडोदा यांचा देशपातळीवर पुरस्कार मिळालेला आहे. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये या संग्रहाचे अतिशय उत्साहाने स्वागत झाले. वैयक्तिक खूप व्यक्ती आणि वेगवेगळ्या फेसबुक समूहांमध्ये खूप छान अभिप्राय ललित धोत्रेजींना या काव्यसंग्रहासाठी मिळालेले आहेत. आणखीन एक आनंदाची गोष्ट अशी आहे की ॲमेझॉनवर हा काव्यसंग्रह विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि तुम्ही सगळ्यांनी जरूर ॲमेझॉनवरनं हा काव्यसंग्रह विकत घ्या आणि यातल्या कविता वाचून कवितेचा आनंद लुटा असं मी तुम्हाला नक्कीच सांगेन. आता वळूया आजच्या कवितेकडे. उत्सव जगण्याचा ही पहिली कविता. उत्सव जगण्याचा रोज साजरा करावा, उत्सव जगण्याचा रोज साजरा करावा, त्यासाठी मनाचा डोह नव्या उत्साहाने भरावा. उत्सव जगण्याचा रोज साजरा करावा, त्यासाठी मनाचा डोह नव्या उत्साहाने भरावा. आयुष्य घेते परीक्षा, आयुष्य घेते परीक्षा, पूर्ण तयारीने बसावे. संकटाच्या नजरेला थेट नजर देऊन हसावे. तान्ह्या बाळाची नजर घ्यावी या जगाकडे पाहायला, तान्ह्या बाळाची नजर घ्यावी या जगाकडे पाहायला, मग अक्षय सुख येते आपल्या घरी राहायला. जीवनाच्या क्षणभंगुरत्वाची जाणीव मनात असावी, जीवनाच्या क्षणभंगुरत्वाची जाणीव मनात असावी, राग लोभ मत्सराची सदा उणीव भासावी. हे श्वास दिले ज्याने, हे श्वास दिले ज्याने, त्याचे नित्यस्मरण व्हावे. जगण्याचा उत्सव करून आपणही त्याच्या अभिमानाचे कारण व्हावे. हे श्वास दिले ज्याने, त्याचे नित्य स्मरण व्हावे. जगण्याचा उत्सव करून आपणही त्याच्या अभिमानाचे कारण व्हावे.
जीवनाचं इतकं मोठं तत्वज्ञान इतक्या साध्या सुलभ सरळ शब्दात, सोप्या शब्दात ललित धोत्रेजींनी या कवितेमध्ये मांडलेलं आहे. आणि आपल्या जगण्याचा, आपल्या जीवनाचा उत्सव कसा करावा याचा जणू काही आपल्याला एक छोटासा मूलमंत्रच त्यांनी दिलेला आहे. ते म्हणतात, हा जगण्याचा उत्सव रोज साजरा करा. मग त्याच्यासाठी काय करायला हवं? त्यासाठी मनाचा डोह नव्या उत्साहाने रोज भरायला हवा. पुढे ते म्हणतात, आयुष्य घेते परीक्षा, पूर्ण तयारीने बसावे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच की आयुष्य टप्प्याटप्प्यावर आपली परीक्षा घेतच असतं, म्हणून पूर्ण तयारीनेच या परीक्षेला बसायला हवं. संकटाच्या नजरेला थेट नजर देऊन हसावं. कुठलंही संकट येऊ दे, अतिशय धीराने त्याला तोंड द्यावं. तान्ह्या बाळाची नजर घ्यावी या जगाकडे पाहायला, मग अक्षय सुख येते आपल्या घरी राहायला. एखाद्या निरागस बाळाची नजर घेऊन या जगाकडे पाहायचं, मग आपसुकच अक्षय सुख आपल्या घरी राहायला येणार हे निश्चित आहेच. जीवनाच्या क्षणभंगुरत्वाची जाणीव मनात नेहमी असावी म्हणतात. जीवनाच्या क्षणभंगुरत्वाची जाणीव मनात असावी, राग लोभ मत्सराची सदा उणीव भासावी. जीवन क्षणभंगूर आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. मग ही जाणीव नेहमी मनात ठेवून राग लोभ मत्सर हे आपल्या ठाई असू नयेत, ठेवू नयेत, याची उणीवच भासावी. आणि शेवटी ते म्हणतात, हे श्वास दिले ज्याने, हे श्वास दिले ज्याने त्याचे नित्य स्मरण करावे, स्मरण व्हावे. जगण्याचा उत्सव करून आपणही त्याच्या अभिमानाचे कारण व्हावे. त्या परमेश्वराने आपल्याला हे श्वास दिलेले आहेत, त्याचं नित्य स्मरण आपल्याला राहावं आणि जगण्याचा असा सुंदर उत्सव करून आपणही त्याच्या अभिमानाचं कारण व्हावं. म्हणजे परमेश्वराला, आपल्या निर्मात्याला सुद्धा आपला अभिमान वाटला पाहिजे, अशा पद्धतीने आपण जीवन व्यतीत केलं पाहिजे, असा इतका मोठा संदेश ललित धोत्रेजींनी आपल्याला या कवितेतनं दिलेला आहे. आशा करते तुम्हाला ही कविता नक्कीच आवडलेली असेल. नेहमीप्रमाणे विनंती, व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स मला, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की येऊ देत. नेहमीप्रमाणे प्रतिसाद द्या. खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू लवकरच पुढल्या कवितेसह.